माझे का पोरेच ना.
तुझेच नाव कर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत रानविहिर, तालुका पेठ, जिल्हा नाशिक या ठिकाणी काकडी बघ नेत्रा काकडी आकांक्षा बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण शेतकऱ्यांशी ओळख करून घेऊया आणि त्यांना विचारूया आकांक्षाविषयी तुम्हाला काय वाटतंय.
हां, नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा,
दशरथ पांडू भुसारे, रानविहीर, तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा एकोणचाळीस पंचावन्न झिरो दोन
एकोणचाळीस पंचावन्न झिरो दोन.
दोन.
ही जी व्हरायटी लावली ही कोणती आहे?
नेत्रा आकांक्षा म्हणून आहे.
नेत्राची आकांक्षा म्हणून लावली आहे.
आकांक्षा हां.
कशी वाटते ही व्हरायटी विषयी तुम्हाला काय वाटतंय?
ही थंडीत प्रतिकारशक्ती याची खूप आहे आणि फळधारणा ही भरपूर असल्यामुळं ही सरासरी मी हे तिसरं वर्ष करत आहे.
तिसरं वर्ष आहे तुमच्यावालं.
हां
आता हे जे दिसतंय हे खाली इतकं लाग आहे, त्या काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कसे आहे लाग आहे?
हां
आता पूर्ण कळ्या तशाच आहेत, पूर्ण याला कळे लागते. तर तुम्हाला याच्याविषयी आता मार्केटमध्ये जाता तर काय वाटतंय घेऊन गेल्यावरती?
मार्केटमध्ये दुसऱ्या काकडीपेक्षा आपली काकडी हे दहा वीस रुपयाने एक्स्ट्राच जाते, कलर क्वालिटी असल्यामुळे.
कलर क्वालिटी असल्यामुळे एक्स्ट्रा जाते.
हां,
आत्ताचं मार्केट रेट काय चालू आहे?
आता मार्केटचा रेट आहे सध्या गंज होता, पण आता थोडासा डाऊन झाला आहे. हजार
मागचाही सांग ना.
मग
बेस्ट कोर जवळजवळ साडेबाराशेने जाळे जाऊ राहिली.
साडेबाराशे रुपयांनी जाळी जाते, म्हणजे वीस किलोची जाळी साडेबाराशे रुपये, साठ रुपये किलोनी आज काकडी त्यांची विकली जाते.
हां हां
तर तुम्ही तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना किंवा नाशिकच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता काकडीला, काकडीविषयी?
काकडी व्हरायटीमध्ये चांगलेच येते नेत्रामध्ये होय होत्यात, म्हणजे तिथं नाशिकमध्ये क्वालिटीलाच महत्त्व दिले जातो. हे क्वालिटी ही म मेन महत्त्वाचा पॉईंट आहे.
नाशिक बाकीच्या काकड्यांपेक्षा हिला जास्ती भाव भेटतो आणि फळ पण चांगलं आहे,
जाऊ हां सळ फळ याला प्रतिकारशक्तीच तेवढी आहे, म्हणजे फळधारणा ऑटोमॅटिक वाढणार.
फळधारणा चांगली वाटते. आताचे जर नाशिकच्या वातावरणाचा विचार केला, आता सहा ते सात डिग्री टेम्परेचरपर्यंतचं वातावरण नाशिकला येत आहे.
हां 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 हां
तुमच्याकडे पण सुद्धा हे आठ नऊ दहा पर्यंत असतं, तरी एवढ्या थंडीत पण तुमच्याकडे असा हा माल लागलाय, तर तुम्ही समाधानी आहात?
हां हो, समाधान आहे.
नक्की समाधानी आहात आणि चांगला आहे.
हो,
तुम्ही शेतकऱ्यांना अजून लावण्याविषयी काय सांगू शकता मार्गदर्शन?
मी माझं तर म्हणणं एवढंच आहे का नेत्रा सोडून दुसरी काकडी व्हरायटी नको कडं, तिला आवकही भरपूर आहे आणि जास्त काळ चालणारी ही व्हरायटी आहे. बरोबर.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
त्यामुळे.